फोटो घ्या, आमचा फोटो आला पाहिजे पेपर.
मॅडम, पेमेंटचा मेन विषय. माझी स्वतःची चार बिघे जमीन आहे फक्त. किती? चार बिघे जमीन आहे. त्यात मधोमध पाठ गेलेला आहे. त्यात जर हे झालं, पेमेंट नाही आलं, पेमेंट आलं नाही, निकाल लागल्यानंतर कोर्टाने दोन दिवसात आम्हाला स्टॅम्प ड्युटी भरायला लावली. मी स्वतः माझ्या बायकोचं मंगळसूत्र मोडून, मंगळसूत्राला काय किंमत आहे तुम्हाला पण माहिती आहे.
ठीक आहे, विषय सगळा क्लिअर आहे.
आमच्या पेमेंटचं काय?
तुमच्या
फक्त आता तुम्ही स्लॅब टाकणार बरोबर, आमचा काय विरोध नाही, स्लॅब टाकणार, पाणी वाहून
अमाऊंट तुमची वाढली, त्याच्यासाठी आम्हाला अपिलाचा सल्ला घ्यावाच लागतो.
निफाड कोर्टाचा निकाल लागला, तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे ना?
निफाड
मान्य आहे, पण आमची प्रोसेस आहे.
मान्य आहे ना? हा, तुमची प्रोसेस करा, ते मला म्हणायचं नाही. तुम्हाला अर्ध महिन्यात
काम करा, ही संपदाची प्रोसेस वेगळी आहे, हिला या कामामध्ये इन्व्हॉल्व करू नका. काम
दहा मिनिटं जाऊन दहा मिनिटं जायलाच लागेल तुम्हाला.
आम्ही पैसे कोर्टात जमा करू. विषय काय, कोर्टाचा विषय नाही.
पैसे जमा करणार तेवढं आम्हाला लिहून द्यावं. आमची काहीच हरकत नाही का आम्हाला?
नाही तर समजा कामच चालू केले, आज रस्त्यावर बसतील, कामावर बसतील, ते काय वाद- वाद- वाद-
तिथे जाऊन त्यांच्या सिनियरशी बोलून लेखी द्या.
हो.
त्या त्या लेटरला उत्तर, त्या पत्राला उत्तर द्यायचं नाही, त्या पत्राला उत्तर द्यायचंच आहे ना.
तुमचं म्हणणं सर्व बरोबर आहे, आम्ही त्या गोष्टीला मान्य आहे.
त्या पत्राला उत्तर द्यायचं, मग असं द्या ना तुम्ही.
ते पण समजलं, समजून सांगितलं त्यांना, पण या गोष्टी त्यांनी सांगितलं तर होईल ना.
मग? नाही, मग तेच मी सांगतो ना का त्यांनी त्यांनी वरती
मग साहेब, तुम्ही फक्त आम्हाला थोडं
कोणी सांगितलं कोर्टामध्ये?
अहो, राहू द्या,
लावा रे, ऊन लागू राहिले, सावलीला उभे राहिले ना आपल्याला.
आमचं काय? तुमची
तुम्ही एवढा कोर्टाला घाबरताय, आमचा निकाल होऊन दिला, तुम्ही तेव्हा घाबर कोर्ट
कामात तुम्ही अडचणी का आणताय?
काम थांबवा, असं आमची इच्छा आहे ना.
काम थांबू शकत नाही मी, तेच तुम्हाला सांगते.
असं काय असं नाही ना रितर मग ते पैसे
तुम्हाला तेवढं
आम्ही काय म्हणतो, तुमची बाजू शाबूत ठेवायची आणि आम्ही का इकडे करायचं हे करू?
आमचा गुन्हे दाखल कर, करा गुन्हे दाखल.
मॅडम, माझं म्हणणं एकच आहे, तुम्ही ऐकून घेऊन राहिले. तुमचा अंदाज सहा ते आठ महिन्याचा आहे. आम्ही आम्ही बारा महिने थांबायला तयार आहे. पण बारा महिन्यात तुमचं पैसे दिले असेल दोन ओळी लिहून द्या, करा काम चालू. करा, मी सांगतो यायला.
ते बी फक्त
द्या ना लिहून. बारा महिने लय झाले तुम्हाला, लय झाले बारा महिने.
हा, आणि उद्या न्यायालयाची बात आली त्याच्यात तुम्ही काहीतरी लिहा, याच्यात माझा कोणत्या प्रकारचा दोष नाही, न्यायालयात दोष आणला म्हणून माझं काही म्हणणं नाही याच्यावर. तुम्ही असं केलं सोपं आहे ना.
समजून घेऊ, आम्ही समजून घेऊ.
हा?
तुम्हाला एवढ्या दिवसात पैसे
बारा महिने करा आणि तुमचे काम चालू करा. टेन्शन तुम्ही घेऊ नका. एकतर एकतर तुम्ही पडले लेडीज, आम्हाला तुमच्याशी बोलायला सुद्धा आमचं थरक होतं. माणूस असताना माणूस असतो ना, मग आम्ही त्यांच्याशी काही बोललो असतो, पण आम्हाला बी वाटतंय का काहीतरी तुमचा हे करावा, त्याच्यामुळे तुम्ही दोन वेळी लिहून द्या.
तुम्ही असं कोणतरी आपलेच आहे.
चालू करा. आपले म्हणून करा, आपले
हो, पण उद्या तुम्ही तेच तुम्ही म्हणते, समजा जर ती एक अ, सहा महिन्यात प्रोसेस नाही झाली म्हणजे तुम्ही परत
काही नाही म्हणणार आम्ही.
आम्ही म्हणणार नाही, आम्ही लिहून देऊ का? थांबा, दोन मिनिटं. ऐकून घ्या, आम्ही असं तुम्हाला लिहून देतो, उद्या सहा महिन्यात पोषण नाही झाली तर मॅडमचा याच्यात कोणत्या प्रकारचा दोष राहणार नाही. आम्ही लिहून देतो.
मला तुम्हाला guarantee आहे ना? सहा महिन्यात पत्र देऊन टाका ना, जाऊ द्या. समाधान.
आज या पाटाचं
हे पाटाचं पाणी आम्हाला नुसतं दिसायसाठी का, हे आम्हाला काहीतरी वापर झाला पाहिजे. पाणी ना असं इथं एक पाच मिनिटं सुद्धा थांबत नाही. जर हे पाणी जर नुसतं दिसायला असेल ते प्लास्टर केलं काय माहिती.
सारा खडकाचा भाग आहे आणि ते पाणी पाजरत नाही.
लिकेज असलं तिला काढा, पण मग तुम्ही आमचा बी काही बिगा बिगा जमीन गेली त्याच्यात काहीतरी भरपाई दिली पाहिजे ना.
जर आम्हाला पैसे नाही, आम्हाला पाण्याचा काय फायदा नाही, त्याचा काय उपयोग आहे? मग आमच्या वावरातून जमीन पा- पाट गेला त्याचा काय उपयोग?
आम्हाला
प्लास्टर नाही करू,
प्लास्टर नाही करू बा असं, त्याचा काहीतरी आम्हाला मोबदला फायदा झाला पाहिजे तर त्याचा उपयोग आहे ना.
बरं, आमच्याकडे ना दुष्काळी भाग आहे. आमच्या चांदवड तालुक्यामध्ये पाणी नाही प्यायला.
मग आता मी पाटाचं पाणी पाहिलं पायासाठी का बा असं उचलाय.
तुम्ही काय सांगाल आज इथं?
शासनाचे जे धोरणं आहे ते चुकीचे आहे. दिंडोरी तालुक्यामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल, ते <clears throat> म्हणत असतील आमचं उपळतं, पण आमचं चांदवड तालुका आहे आणि त्यातली त्यात आमच्या गावाचं नाव खडकजांब, म्हणजे पूर्ण खडकातून पाट गेलेला असताना अस्तरीकरण करण्याची काय गरज? त्याच्यामुळं <clears throat> जर समजा थोडं आम्हाला खडकातून पाणी भेटतं आणि आता जर अस्तरीकरण झालं तर त्या खडकातून येतच नाही, पण थोडंसुद्धा येणार नाही, तर ते अस्तरीकरण करू नये आणि त्यात त्यात कागद पण टाकू नये असं आमचं म्हणणं आहे.
काय नाव आपलं?
भाऊसाहेब
तुम्ही बघताय आज अ, इथं अस्तरीकरणाचं काम चालू आहे. दोन हजार सहा पासून आमचं जमीन संपादित झालेली पाटासाठी, याचा आम्हाला एक रुपया पण फायदा मिळाला नाही. आम्ही यांच्या विरोधात अ, निफाड कोर्टात केस केलेली, त्या केसचा निकाल लागून दीड वर्ष झालं. आता अ, त्यांच्या उप अभियंता आलेले घुगे मॅडम, त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरं दिली की आठ महिन्यात पैसे भेटतील, दहा महिन्यात पैसे भेटतील. इथून मागं पण ते सांगत गेले की एक महिन्यात पैसे येणार आहे, दीड महिन्यात पैसे येणार आहे. आता ते म्हणतात आम्हाला तुमच्या अपिलात जायचं आहे, तसं आम्हाला लेखी द्या ना, तसं आम्ही काम चालू होऊन देणार नाही. आम्हाला कोणताही फायदा नाही, मोबदल्याचाही फायदा नाही आणि पाण्यात सुद्धा फायदा नाही होणार. हस्तांतरण झाल्यावर थेंबर पाणी मिळणार नाही आम्हाला. मग आम्ही ज्या द्राक्ष बागा लावल्या कर्ज काढून, त्याचं काय करायचं? त्या तोडावं लागणार आहे आम्हाला. मग ते कर्जाचं काय? आम्हाला आत्महत्येची वेळ आहे.
काय नाव आपलं?
मनोज गवळी.